शाळेमध्ये बसवलेला इंटरॅक्टिव्ह बोर्डचा स्मार्ट उपयोग करत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नाणेकरवाडी या शाळेमध्ये शनिवारी I am Kalam हा शैक्षणिक चित्रपट विद्यार्थ्यांना दाखवण्यात आला. विद्यार्थ्यांनी हा चित्रपट अत्यंत आवडीने पाहिला. विद्यार्थ्यांबरोबरच आम्ही शिक्षकांनी देखील हा चित्रपट पाहण्याचा आनंद घेतला. शिक्षणापासून वंचित असलेला मुलगा घरच्या आर्थिक परिस्थितीमुळे शाळेत जाऊ शकत नाही. त्यानंतर त्याला ढाब्यावर काम करत असताना एक मित्र भेटतो, जो की श्रीमंत घरातला असतो. गाडीत बसून शाळेमध्ये जातो. तो त्याचा चांगला मित्र होतो. त्याच्या मदतीने तो शाळेत जाऊ लागतो. अत्यंत सुंदर हा चित्रपट आहे. सर्वांनी पाहावा असा हा चित्रपट आहे. सर्व शालेय विद्यार्थ्यांनी पाहावा असा हा चित्रपट आहे. अशा रीतीने आमच्या शाळेमध्ये वेगवेगळे उपक्रम घेतले जातात आणि त्याला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळतो. धन्यवाद.